नमस्कार. पॉल ब्रंटन लिखित अध्यात्मिक भारताचा रहस्यमय शोध या पुस्तकाचा अनुवाद आपण वाचत आहोत. आज आपण आठव्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. दोन्ही बाजूंना ताड वृक्षाची महिरप असलेल्या महामार्गावरून आम्ही चिंगलेपुटला पोचलो. लाल कौलारू छपरं असलेल्या दाटीवाटीने चुना पोतलेल्या घराचं आणि अरुंद रस्त्याचं ते एक जाळच होतं. आम्ही वाहनातून खाली उतरून शहराच्या मध्यवस्तीत आलो. तिथे लोकांचे घोळकेच्या घोळके जमले होते. मला एका घरात नेण्यात आलं. तिथे शंकराचार्यांना कुंभकोणमधील त्यांच्या मुख्यालयातून आलेला पत्रव्यवहार हाताळणाऱ्या सचिवाचा समूह आपल्या कामात गर्क होता. मी समोरच्याच खोलीत वाट पाहत बसलो. तिथे एकही खुर्ची नव्हती. व्यंकटरमणीने एका सचिवाला निरोप देऊन शंकराचार्यांकडे पाठवलं. अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ गेल्यानंतर तो माणूस परतला आणि त्यांनी मला आता त्यांची भेट शक्य नसल्याचा निरोप दिला. एका युरोपियनाला भेटण्याचं कोणतंच प्रयोजन त्यांना दिसत नव्हतं. शिवाय आधीच दोनशे लोक त्यांची मुलाखत घेण्यासाठी खोळंबलेले होते. अनेक लोक त्यांच्या भेटीच्या हेतूने रात्रभर शहरात मुक्कामाला थांबलेले होते. माझ्या भेटीला नकार दिल्याबद्दल सचिवाने ओशाळून वारंवार माझी माफी मागितली. तात्विकदृष्ट्या मी या गोष्टीचा स्वीकार केला, परंतु व्यंकटरमणीने मला पुन्हा आशा दाखवली. तो हक्काचा मित्र या नात्याने शंकराचार्यांना जाऊन भेटेल आणि मला भेट देण्याविषयी रदबदली करेल असं आश्वासन देऊन तो निघाला. तेव्हा वाट पाहणाऱ्या जमावाची पाळी डावलून शंकराचार्यांच्या हव्याव्याशा कक्षात दाखल होण्याचा त्याचा हेतू ताटकळलेल्या जमावाच्या लक्षात आला. त्यावर बरेच जण नाराजीने कुजबुजू लागले. शेवटी बराच खुलासा, खूप चर्चा झाल्यानंतर त्याचा विजय झाला. तो चेहऱ्यावर विजयी स्मित झळकवत आतून माझ्याकडे आला. परमपूज्य श्री तुमच्या बाबतीत विशेष सूट देतील. ते तुम्हाला जवळपास एका तासानंतर भेटणार आहेत. मग मी मुख्य मंदिरापासून निघणाऱ्या रंगीबेरंगी वाटांवर उगाचच रखडत तो रिकामा वेळ घालवला. राखाडी रंगाच्या हत्तींना आणि पिवळसर तपकिरी उंटाच्या तांड्यांना पाणी पिण्यासाठी घेऊन जाणारे काही नोकर मला भेटले. कोणीतरी बोट दाखवून मला तो भव्य हत्ती दाखवला, ज्यावर प्रवासादरम्यान या दक्षिणेतील आध्यात्मिक प्रमुखाची शंकराचार्यांची सवारी निघायची. एका उंच हत्तीवर बसवलेल्या उंची हौद्यात बसून ते राजेशाही पद्धतीने प्रवास करायचे. तो हौदा उंची वस्त्रांनी सजवलेला आणि साज सामानांनी अलंकृत केलेला होता. तो विशाल प्राणी रस्त्यावरून संथ गतीने जात असताना त्याचा डौल मी पाहत राहिलो. त्याच्या पदन्यासाबरोबर त्याचं धड लयीत हालचाल करत होतं.
एखाद्या आध्यात्मिक महात्म्याच्या भेटीला जाताना फळं, फुलं किंवा मिठाई नेऊन त्यांच्या चरणी अर्पण करण्याची पुरातन प्रथा आठवून मी माझ्या आदरणीय यजमानांना अर्पण करण्यासाठी एक भेट विकत घेतली. जिथे पाहावं तिथे फक्त संत्री आणि फुलंच दिसत होती. त्यामुळे मला सहज नेता येतील अशा दोन वस्तू बरोबर घेतल्या. परमपूज्य शंकराचार्यांच्या तात्पुरत्या निवासस्थानासमोर एकमेकांना ढकलणाऱ्या गर्दीत मी दुसरी महत्त्वाची प्रथा विसरलो होतो. व्यंकटरमणीने मला तत्परतेने तिची आठवण करून दिली, तुमचे बूट काढून ठेवा. मी माझे बूट काढून रस्त्याच्या एका कडेला ठेवले आणि परतताच ते पूर्ववत आढळतील अशी आशा बाळगली. आम्ही त्या रस्त्यावरून चालत एका छोट्या प्रवेशद्वारापाशी आलो. तिथे आत शिरून समोरच्या एका रिकाम्या खोलीत गेलो. दूरवरच्या टोकाशी अंधुक प्रकाशाची जागा दिसत होती, जिथे मला एक बुटकी आकृती उभी असलेली दिसली. मी त्या आकृतीच्या निकट जाऊन सोबतची भेट त्यांच्यासमोर ठेवून खाली वाकून नमस्कार केला. आदर आणि निर्दोष सौजन्य व्यक्त करण्यासाठी आवश्यक असलेली एक कृती. या व्यतिरिक्त या नमस्कार करण्याच्या समारंभात एक कलात्मक मूल्य होतं जे मला खूप भावायचं. मला माहीत होतं की शंकराचार्य काही पोप नव्हेत, कारण हिंदुत्वात पोपसारखी गोष्टच नव्हती. तरीही ते विस्तृत पैलूच्या धार्मिक जमावांना प्रेरणा देणारे शिक्षक आहेत. समस्त दक्षिण भारत त्यांच्या शिकवणुकीसमोर नतमस्तक होतोय. मी मूकपणे त्यांच्याकडे पाहत राहिलो. हा बुटका माणूस भगव्या कफनीतील एक तपस्वी होता, ज्याने धर्मदंडावर आपला बाहू टेकून आधार घेतला होता. ते चाळीशीत प्रवेश करत असल्याचं मला सांगण्यात आलं होतं. त्यामुळे त्यांचे बरेचसे पांढरे झालेले केस पाहून मला आश्चर्य वाटलं. माझ्या स्मृतीच्या लांबलचक चित्रशाळेत करड्या आणि तपकिरी रंगात रंगवलेल्या त्यांच्या उदात्त चेहऱ्याच्या चित्राला एक आदरणीय स्थान प्राप्त झालं आहे. पकडता न येणाऱ्या ज्या तत्वाला फ्रेंचमध्ये चपखलपणे आत्मिक म्हणतात ते त्यांच्या चेहऱ्यावर झळकत होतं. त्यांचे हावभाव सौम्य आणि मृदू होते. विशाल काळेभोर डोळे विलक्षण शांत आणि सुंदर होते. नाक सरळ आणि नीटनेटकं होतं. हनवटीवर छोटी खडबडीत दाढी होती आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं गांभीर्य आणि भारदस्तपणा लक्षात ठेवण्याजोगा होता. मध्ययुगीन काळात ख्रिश्चन चर्चची शोभा बनलेल्या एखाद्या संताचा असा चेहरा असू शकतो. फक्त या चेहऱ्यात एका गुणाची भर पडली होती, ती म्हणजे बुद्धिमत्ता. मला वाटतं आम्ही वास्तववादी पाश्चिमात्यांनी त्या डोळ्यांना स्वप्नाळू डोळे म्हटलं असतं. पण का कोणास ठाऊक त्या जड पापण्यांमागे केवळ स्वप्नांपेक्षा अधिक काहीतरी होतं. मला तसं का जाणवत होतं हे स्पष्ट करून सांगता येणार नाही. परमपूज्यांनी माझी भेट घेऊन मला उपकृत केलं आहे. मी परिचय करून घेण्याच्या सुरात बोललो.
ते माझ्या सोबत्याकडे वळले. व्यंकटरमणीने त्यांच्या बोलीभाषेत काहीतरी सांगितलं. त्याच्या अर्थाचा मला अचूक अंदाज लावता आला. परमपूज्यांना तुमची भाषा कळते, पण त्यांना भीती वाटते की त्यांचं इंग्रजी तुम्हाला कळणार नाही, म्हणून मी त्यांच्या बोलण्याचा अनुवाद करावा असं त्यांना वाटतं, व्यंकटरमणीने सांगितलं. या मुलाखतीचा काही आरंभिक भाग मला वगळून टाकायला हवा, कारण तो या हिंदू विभूतीऐवजी माझ्याशी संबंधित आहे. त्यांनी भारतातील माझ्या वैयक्तिक अनुभवाविषयी विचारलं. एका पाश्चिमात्यावर भारतीय लोक आणि संस्थांनी नेमका काय प्रभाव टाकला आहे हे जाणून घेण्यात त्यांनी रुची दाखवली. मी माझं प्रांजळ मत सांगताना त्यात प्रशंसा आणि टीका दोन्ही मोकळेपणाने आणि स्पष्टपणे मिसळल्या. मग संभाषण अधिक विस्तृत पातळीवर सुरू झालं. ते नियमितपणे इंग्रजी वर्तमानपत्र वाचतात आणि बाह्य जगातील वर्तमान घडामोडींची माहितीही बाळगतात हे पाहून मी स्तिमित झालो. अर्थातच अगदी अलीकडे चालू असलेला वेस्टमिन्स्टर आरडाओरडा कशाबद्दल आहे याबद्दल ते अनभिज्ञ नव्हते. युरोपमध्ये लोकशाहीचे बाळ जन्माला घालण्यासाठी कोणत्या प्रसूती वेदना भोगाव्या लागत आहेत हेही त्यांना माहीत होतं. मला आठवलं, शंकराचार्यांजवळ भविष्यात डोकावण्याची अंतर्दृष्टी आहे यावर व्यंकटरमणीचा ठाम विश्वास होता. त्यामुळे जगाच्या भवितव्याविषयी त्यांची मतं जाणून घेण्याची मला उत्सुकता वाटली. सगळीकडची आर्थिक आणि राजकीय परिस्थिती केव्हा बदलायला लागेल असं तुम्हाला वाटतं? कोणताही चांगला बदल चटकन घडून येत नाही, त्यांनी उत्तर दिलं. ती अशी प्रक्रिया असते जी घडून यायला थोडा वेळ लागतो. प्रत्येक राष्ट्र दरवर्षी जीवघेण्या शस्त्रनिर्मितीत जर जास्त खर्च करत असतील तर गोष्टी कशा सुधारू शकतील? तरीही आजकाल सर्वत्र निशस्त्रीकरणाविषयी खूप काही बोललं जात आहे. त्याने फरक पडेल? तुम्ही तुमची लढाऊ जहाजं रद्दीत काढली आणि बंदुकींना गंज चढू दिला म्हणजे युद्ध थांबणार नाही. लोक लढणं चालूच ठेवतील. मग त्यांना लढण्यासाठी काठ्या वापराव्या लागल्या तरी चालेल. पण याविषयी काय केलं जावं? राष्ट्राराष्ट्रात परस्परासंबंधी आध्यात्मिक समज निर्माण करण्याशिवाय दुसरं काहीच करण्याची आवश्यकता नाही. राष्ट्राराष्ट्रातील आणि गरीब श्रीमंतातील सामंजस्यामुळे सद्भावना निर्माण होतील आणि अशा रीतीने खरी शांतता आणि समृद्धी आणता येईल. या तर फारच दूरच्या गोष्टी आहेत. एकंदरीत दृश्य फारसं उत्साहजनक नाहीच का? त्यांनी आपला हात दंडावर अधिक झुकवला. अजूनही ईश्वर आहे. त्यांचा स्वर मृदू झाला. जर ईश्वर असलाच तर तो फार दूर असल्याचं दिसतं. मी धीटपणे निषेध व्यक्त केला. ईश्वराजवळ मानवजातीप्रती प्रेमाशिवाय काहीच नाही. पुन्हा सौम्य उत्तर आलं.
मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या त्रस्त असणाऱ्या जगाच्या दुःखाकडे आणि विपन्नावस्थेकडे पाहिलं तर परमेश्वर अलिप्त, तटस्थ असावा असं दिसतं. मी न राहून उत्स्फूर्तपणे मध्येच बोललो. माझ्या आवाजातील कडवट उपरोध मला लपवता आला नाही. त्यांनी माझ्याकडे चमत्कारिकपणे पाहिलं. तत्काळ मला माझ्या उतावळ्या शब्दाबद्दल खेद वाटला. संयम बाळगणाऱ्याचे डोळे अधिक खोलवर पाहू शकतात. एका निश्चित क्षणी सगळ्या गोष्टी योग्य करण्यासाठी ईश्वर मानवी साधनांचा वापर करील. राष्ट्राराष्ट्रामधील गोंधळ, लोकांमधील नैतिक अधःपतन आणि करोडो दुःखी लोकांच्या यातना पाहून त्यांचा प्रतिसाद म्हणून एखादा दिव्यत्वाने भारलेला माणूस पेटून उठेल आणि तो त्यांच्या बचावासाठी सरसावेल. प्रत्येक शतकात एक मुक्तिदाता, उद्धारक जन्माला येतो. ही प्रक्रिया भौतिकशास्त्राच्या नियमानुसार कार्य करते. आध्यात्मिक अज्ञान, भौतिकवाद यांच्यामुळे निर्माण होणारे क्लेश जितके तीव्र असतील तितका मोठा माणूस जगाच्या उद्धारासाठी जागृत होईल. मग आजच्या काळातही असा एखादा माणूस पुढे येईल अशी अपेक्षा तुम्ही करता का? आजच्या शतकात, त्यांनी दुरुस्ती केली. खात्री नाही. जगाची गरज इतकी मोठी आहे आणि जगातील आध्यात्मिक तिमिर इतका दाट आहे की देवाने प्रेरित केलेला माणूस नक्कीच उगवेल. माणसं अधिक अधिक खालच्या पातळीवर जात आहेत असं तुमचं मत आहे का? मी पृच्छा केली. नाही, मला नाही असं वाटत, त्यांनी सोशिकपणे उत्तर दिलं. मानवामध्ये दिव्य आत्म्याचं वास्तव्य असतं, ज्यामुळे अंतिमतः मानवाला पुन्हा ईश्वराकडे आणायला हवं. पण आमच्या पाश्चात्य नगरांमध्ये काही दुष्ट प्रवृत्तीचे लोक आहेत जे असं वागतात जणू त्यांच्या अंतरात सैतानाचा निवास असावा. आधुनिक गुंडाच्या टोळ्यांचा विचार मनात येऊन मी विरोधी विधान मांडलं. लोकांचा जन्म ज्या सामाजिक परिस्थितीत झाला आहे तिचा विचार करा. लोकांना अधिक बोल लावू नका. त्यांचा परिवेश आणि परिस्थितीच मुळात त्यांना ते आहेत त्यापेक्षा वाईट वागायला भाग पडतात. हे पूर्व आणि पश्चिम दोन्हीच्या बाबतीत खरं आहे. समाजाला दिव्यत्वाशी सूर जुळवायला हवा. भौतिकवादाला आदर्शवादाने संतुलित करायला हवं. याशिवाय जगाच्या अडचणीवर दुसरा काहीच उपाय नाही. खरं तर आज सगळे देश ज्या यातनांच्या सागरात बुडालेले आहेत त्या यातनाचा बदल घडवून आणतील. त्याप्रमाणे अपयश हा एक नवीन दिशेचं सूचन करणारा स्तंभ बनतो, अगदी तसंच. मग लोकांनी त्यांच्या ऐहिक जीवनात आध्यात्मिक सिद्धांताचा अवलंब केलेला तुम्हाला आवडेल का? निश्चितच, कारण हे अव्यवहार्य नाही. प्रत्यक्ष व्यवहारात ते शक्य आहे आणि तेच असं एकमेव साधन आहे जे अंतिमतः प्रत्येकाला समाधान देणारे परिणाम आणेल आणि वेगाने नाहीसही होणार नाही. जगात जर जास्तीत जास्त लोकांचा आध्यात्मिक प्रकाश पसरला तर तो जास्त गतीने विस्तार पावेल. भारतासाठी ही मानाची गोष्ट आहे की भारत आध्यात्मिक लोकांना आधार देतो, त्यांचा आदर करतो. अर्थात सध्या असे लोक पूर्वीपेक्षा फार थोडे आहेत, पण सगळ्या जगानेही हेच केलं आणि आध्यात्मिक दृष्टी असलेल्या माणसाचं मार्गदर्शन घेतलं तर अवघ्या जगाला लवकरच शांततेचा लाभ होईल, त्यांची भरभराट होईल. आमचं संभाषण चालू राहिलं. त्यातून एक गोष्ट विशेषत्वाने मला जाणवली. पूर्वेचा उदो उदो करण्यासाठी पश्चिमेला तुच्छ मानणाऱ्या असंख्य भारतीयांपैकी ते नक्कीच नाहीत. पूर्व आणि पश्चिम धरित्रीच्या या दोन अर्धगोलांचे आपापले स्वतःचे असे खास सद्गुण आणि दुर्गुण आहेत आणि अशा रीतीने ते सरसकटपणे सारखेच आहेत हे त्यांनी मान्य केलं. शिवाय त्यांनी एक सुजाण पिढी या दोन्ही संस्कृतीचे चांगले गुण एकत्रित करून एका उच्च सामाजिक योजनेचं संतुलन साधेल अशी आशाही व्यक्त केली. मी तो विषय सोडून काही व्यक्तिगत प्रश्न विचारायची परवानगी मागितली. ती विनासायास मिळाली. स्वामीजी, आपण हे पद किती वर्षापासून धारण केलं आहे? एकोणीसशे सातपासून. तेव्हा मी केवळ बारा वर्षाचा होतो. माझी नेमणूक झाल्यानंतर चार वर्षांनी मी कावेरी नदीतटावरील एका खेड्यात राहू लागलो. तिथे मी माझा संपूर्ण वेळ अध्ययन आणि ध्यानधारणेत घालवू लागलो. तीन वर्ष अखंडपणे असं केल्यानंतरच माझ्या सार्वजनिक कार्याचा आरंभ झाला. मला वाटतं तुम्ही कुंभकोणम येथील तुमच्या मुख्यालयात क्वचित असता, होय ना? याचं कारण एकोणीसशे अठरामध्ये मला नेपाळच्या महाराजांनी काही काळ त्यांचा पाहुणा बनून राहण्याचं आमंत्रण दिलं. मी ते स्वीकारलं आणि तेव्हापासून अतिउत्तरेकडील त्यांच्या राज्यात जाण्यासाठी धीम्या गतीने प्रवास करत आहे. पण बघा, या दरम्यानच्या इतक्या वर्षात मी काही शेकडो मैलापलीकडेही जाऊ शकलो नाही, कारण आमच्या प्रणालीच्या प्रथेनुसार मी माझ्या मार्गातील प्रत्येक खेड्यात किंवा नगरात मुक्काम करायला हवा किंवा जिथून मला आमंत्रित केलं जाईल ते ठिकाण फार दूर नसल्यास तिथंही जावं लागतं. तिथल्या स्थानिक मंदिरात मला तिथल्या रहिवाशांसाठी आध्यात्मिक प्रवचनं आणि काही शिकवण द्यावी लागते. मी माझ्या शोधाच्या विषयाला वाचा फोडली आणि आत्तापर्यंत ज्या वेगवेगळ्या योगींना किंवा पवित्र माणसांना भेटलो त्यांच्याविषयी स्वामीजींना अनेक प्रश्न विचारले. त्यानंतर मी त्यांना मनमोकळेपणाने सांगितलं, मला एखाद्या अशा व्यक्तीला भेटायला आवडेल ज्याने योगात उच्च स्थिती प्राप्त केली आहे आणि त्याचा काही पुरावा किंवा प्रात्यक्षिकही देऊ शकतो. पण असे अनेक भारतीय आहेत ज्यांना असा पुरावा देण्यास सांगितलं तर ते केवळ आणखी एक भाष्य करतात. माझी मागणी जरा जास्त आहे का? ते शांत डोळे माझ्या डोळ्यांना भिडले. संपूर्ण एक मिनिटाचा काळ नीरव शांततेत गेला. त्यांनी आपल्या दाढीवरून बोटं फिरवली.
तुम्ही जर उच्च दर्जाच्या खऱ्या योगात प्रवेश करण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्ही जास्त काही मागत नाही. तुमच्या निर्धाराचं बळ मला कळलं आहे. यावरून सांगतो की तुमचा प्रामाणिकपणा तुम्हाला मदत करेल. पण तुमच्यात एक प्रकाश जागृत होऊ लागला आहे जो तुम्हाला जे हवं आहे त्या दिशेने जायचा मार्ग दाखवेल, यात कोणतीच शंका नाही. त्यांच्या बोलण्याचा अर्थ मला बरोबर समजला का हे खात्रीने सांगता येणार नाही. आत्तापर्यंत तर मी मार्गदर्शनासाठी स्वतःवरच अवलंबून होतो. तुमच्या अंतरात्म्याशिवाय दुसरा कोणताच देव नाही असे तुमचे काही प्राचीन संतपुरुषही सांगतात. मी बोलायचा धोका पत्करला. त्वरित उत्तर आलं, ईश्वर सर्वत्र आहे. कोणी त्याला फक्त स्वतःमध्येच कैद कसा करू शकतो? तो सगळ्या ब्रह्मांडाला तोलून धरतो. या विषयातील माझी गहनता कमी पडतेय असं वाटून मी चटकन या अर्धवट तात्विक संभाषणाला वेगळं वळण दिलं. मी कोणता व्यवहारोपयोगी मार्ग धरावा? स्वतःचा प्रवास करत राहा. तो जेव्हा पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला भेटलेल्या योग्यांविषयी आणि पवित्र लोकांविषयी चिंतन करा. मग त्यांच्यापैकी तुम्हाला सर्वात जास्त आकर्षित करणाऱ्याची निवड करा. त्याच्याकडे परत जा. तो तुम्हाला नक्कीच त्याच्या दीक्षेचा कृपाप्रसाद देईल. मी त्यांच्या शांत मुद्रेकडे पाहिलं आणि त्यांच्यातील अखंड शांतीचं कौतुक केलं. पण समजा स्वामीजी त्यांच्यापैकी कोणीही मला खास वाटला नाही तर मग? मग अशा परिस्थितीत जोपर्यंत खुद्द देव तुम्हाला दीक्षा देत नाही तोपर्यंत तुम्हाला तुमच्या मार्गावर एकट्यानेच चालावं लागेल. त्यासाठी नियमित ध्यानधारण्याचा सराव करा. तुमच्या हृदयातील उच्च शुद्ध तत्वाचं प्रेमाने चिंतन करा. वारंवार आत्म्याचा विचार करा. त्यामुळे त्याला तुमच्या अधिक निकट यायला मदत होईल. यासाठी उत्तम वेळ असते दररोज जाग आल्यानंतर आणि दुसरी उत्तम वेळ तिन्ही सांजेची. या दोन्ही वेळी जग शांत असतं आणि तुमच्या ध्यानात कमी विक्षेप येतो. त्यांनी माझ्याकडे करुणेने दयाळूपणे पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावरील संतत्वाच्या शांतीची मला ईर्ष्या वाटू लागली. माझ्या हृदयात जी भयंकर उलथापालथ मला घाबरवून सोडत आहे तिचा त्यांनी कधी अनुभव घेतला असेल का, असं त्यांना विचारायची अनावर उर्मी उठली. मला जर अपयश आलं तर मी मुक्तीसाठी तुमच्याकडे येऊ शकतो का? शंकराचार्यांनी आपली मान सौम्यपणे नकारार्थी हलवली. मी एका सार्वजनिक संस्थेच्या प्रमुख स्थानी आहे. अशा माणसाजवळ स्वतःसाठी वेळ नसतो. माझ्या कार्यासाठी मला जवळजवळ पूर्ण वेळ द्यावा लागतो. कित्येक वर्षापासून मी दररोज रात्री केवळ तीन तास झोप घेतो. अशा अवस्थेत मी कोणाला वैयक्तिक विद्यार्थी शिष्य कसा बनवू शकतो? तुम्हाला असा गुरु शोधावा लागेल जो त्याच्या शिष्यांना वेळ देऊ शकतो. पण खरे ज्ञानी खूपच दुर्मिळ असून एका युरोपियन माणसाला त्याचा शोध लागू शकणार नाही असं मला सांगितलं गेलं आहे. त्यांनी माझ्या विधानाशी संमती दर्शवत मान हलवली आणि म्हणाले, सत्य अस्तित्वात असतं, त्याचा शोध घेता येतो.
मला खऱ्या उच्च योगाचा पुरावा देऊ शकतील अशा एखाद्या तुमच्या माहितीच्या गुरुकडे पाठवू शकणार नाही का? दीर्घकाळ शांततेत गेला. प्रदीर्घ मौनानंतर ते निश्चयी स्वरात म्हणाले, होय, तुम्हाला जे हवं आहे ते देऊ शकणारे केवळ दोन गुरु भारतात आहेत ज्यांना मी ओळखतो. त्यांच्यापैकी एक बनारसला राहतात. एका विशाल घरात ते सर्वांच्या नजरेपासून दूर राहतात. हे घर देखील विस्तृत मैदानामुळे पटकन लक्षात येत नाही. फार थोड्या लोकांना त्यांना भेटण्याची परवानगी असते. त्यांच्या एकांतवासात आजपर्यंत कोणीही युरोपियन दाखल होऊ शकलेला नाही, हे नक्की. मी तुम्हाला त्यांच्याकडे पाठवू शकतो, पण ते एका युरोपियनाला भेटायला नकार देतील अशी भीती वाटते. आणि दुसरे? माझं कुतूहल खडबडून जागं झालं. हो, दुसरा माणूस दूरवरच्या दक्षिणेकडे खूप आतल्या भागात राहतो. मी त्याला एकदा भेटलो होतो. ते मोठे ज्ञानी असल्याचं मला समजलं होतं. मी तुम्हाला त्यांच्याकडे जाण्याची शिफारस करतो. हे कोण आहेत? त्यांना महर्षी म्हटलं जातं. त्यांचं वास्तव्य अरुणाचलमधील पवित्र दीपस्तंभाच्या पर्वतावर असून तो उत्तरेचा भाग आहे. त्यांच्यापर्यंत कसं जायचं याविषयी सविस्तर सूचना देऊ का, ज्यामुळे तुम्हाला त्यांना शोधता येईल? झटकन माझ्या मनःचक्षूसमोर एक दृश्य तरळून गेलं. पिवळी कफनी घातलेला एक महंत माझ्या डोळ्यासमोर आला, ज्याने मी त्याच्यासोबत त्याच्या गुरुकडे यावं म्हणून माझं मन वळवण्याचा व्यर्थ प्रयत्न केला होता. त्याच्या बोलण्यातही याच पर्वताचं नाव आलं होतं. खूप आभार स्वामीजी, मी भानावर येत म्हणालो. पण माझ्याजवळ गाईड आहे जो या ठिकाणाहून आलेला आहे. मग तुम्ही तिथे जाल? मी घुटमळलो. उद्या दक्षिणेतून निघण्याची माझी सगळी व्यवस्था झाली आहे. मी अनिश्चितपणे पुटपुटलो. असं असेल तर मला तुम्हाला एक विनंती करावी लागेल. आनंदाने. तुम्ही महर्षींना भेटण्यापूर्वी दक्षिण भारत सोडणार नाही असं मला वचन द्या. मला मदत करण्याची प्रामाणिक इच्छा त्यांच्या डोळ्यात डोकावताना दिसत होती. मी त्यांना तसं वचन दिलं. त्यांच्या मुद्रेवर एक कनवाळू स्मित पसरलं. काळजी करू नका, तुम्ही ज्याच्या शोधात आहात ते तुम्हाला मिळू शकेल. बाहेर रस्त्यावर जमा झालेल्या गर्दीचा आवाज घरात येत होता. मी तुमचा खूप बहुमूल्य वेळ घेतला याचा मला खरंच खेद होतोय आणि मी माफी मागितली. शंकराचार्यांचा गंभीर चेहरा शिथिल झाला. ते माझ्या मागोमाग पुढच्या खोलीत आले आणि माझ्या सोबत्याच्या कानात काहीतरी पुटपुटले. त्या बोलण्यातील माझं नाव फक्त मला कळलं. दारापाशी मी निरोपाची सलामी देत वाकून नमस्कार केला. स्वामीजींनी मला निरोपाचा संदेश देण्यासाठी परत बोलवलं. तुम्ही नेहमी माझी आठवण ठेवा आणि मी देखील तुमची आठवण ठेवीन. अशा रीतीने ते काहीसं गूढ आणि गोंधळात टाकणारे शब्द ऐकत मी त्या आवडलेल्या माणसापासून अनिच्छेने दूर गेलो, ज्याने संपूर्ण जीवन बालपणापासून ईश्वराला समर्पित केलं होतं. ते धर्माचे असे अधिकारी आहेत ज्यांना ऐहिक सत्तेची काहीच पर्वा नव्हती, कारण त्यांनी सर्व संघ परित्याग केला होता, सर्वातून निवृत्त झाले होते. त्यांना ज्या काही ऐहिक भौतिक वस्तू अर्पण केल्या जातात त्या ते लगेचच त्या वस्तूंची गरज असणाऱ्यांना देऊन टाकतात. त्यांची सुंदर आणि सौम्य मूर्ती नेहमीच माझ्या स्मरणात रेंगाळत राहील.
मी संध्याकाळपर्यंत चिंगलेपुटमध्येच भटकत राहिलो. तिथल्या कलात्मक प्राचीन जगाच्या सौंदर्याचा शोध घेत राहिलो. नंतर घरी परतण्याच्या आधी स्वामीजींचं शेवटचं दर्शन घेण्याचा प्रयत्न केला. ते मला शहरातील सर्वात मोठ्या देवळात दिसले. एक सडपातळ मवाळ पिवळी कफनी घातलेली आकृती स्त्री पुरुष आणि मुलांच्या प्रचंड जनसमुदायाला उद्देशून प्रवचन देत होती. त्या प्रचंड जनसमुदायामध्ये अथांग शांतता पसरली होती. त्यांच्या शब्दाचा अर्थ मला कळत नव्हता, पण त्यांनी बुद्धिमान ब्राह्मणापासून अशिक्षित शेतकऱ्यांपर्यंत सर्वांचं लक्ष स्वतःवर एकाग्र केलं होतं एवढं मला निश्चित समजलं. त्यावरून ते गहनातील गहन मुद्द्यावर अगदी साधेपणाने बोलत होते असा अंदाज करण्याचा धोकाही मी पत्करला. मला त्यांच्यात अशाच चारित्र्याची झलक दिसली. त्यांच्या आंतरिक सौंदर्याचं मला जरी कौतुक वाटलं तरी अफाट श्रोत्यांच्या त्यांच्यावरील भोळ्या श्रद्धेची ईर्ष्याही वाटली. हे उघड होतं की जीवनात त्यांच्या अनुभवाला कधीच शंकेनं पोखरलं नव्हतं. ईश्वर आहे, बस, इथेच सगळं संपतं. हे जग म्हणजे एखाद्या जंगलासारख्या लढ्याचं उग्र दृश्य भासू लागतं, जेव्हा ईश्वर शून्यावकाशात एक छाया मात्र बनून जातो आणि ज्याला पृथ्वी म्हटलं जातं अशा ब्रह्मांडाच्या या तुकड्यावरील मानवाचं अस्तित्व एक चंचल वास्तव्य वाटू लागतं. अशा काळ्या कभिन्न रात्रीच्या वेळी आत्म्याचं तळमळणं काय असतं याचा त्यांना गंधही नसावा असं दिसत होतं. आम्ही चिंगुलेपुटच्या बाहेर पडलो आणि तारे जडलेल्या निळ्याभोर आकाशाखालून प्रवास करू लागलो. वाऱ्याची अनपेक्षित झुळूक आली म्हणजे पाण्याच्या तीरावरील ताडाच्या झाडाच्या फांद्या डौलदार हालचाल करायच्या. आमच्यातील मौन माझ्या सोबत्याने तोडलं. तुम्ही खरोखरच खूप भाग्यवान आहात. का? कारण स्वामीजींनी एका युरोपियन लेखकाला दिलेली ही पहिली मुलाखत आहे. मग ही मुलाखत तुमच्यासाठी आशीर्वादरूप ठरेल. मी घरी परतलो तेव्हा जवळजवळ मध्यरात्र होत आली होती. मी आकाशावर शेवटचा दृष्टिक्षेप टाकला. आकाशाच्या विशाल घुमटात अगणित तारे रत्नांसारखे चमकत होते. युरोपात कुठेही तारकांचा असा विपुल खजिना पाहायला मिळत नाही. माझ्या खिशातील टॉर्चचा प्रकाश टाकत मी वरंड्याच्या दिशेने जाऊ लागलो. अंधारात दबा धरून बसलेल्या आकृतीने बाहेर पडत मला अभिवादन केलं. सुब्रमण्यम, मी दचकून उद्गारलो, तुम्ही इथे काय करत आहात? त्या भगव्या कफनीधारी योग्याने त्याचं नेहमीचं पसरट स्मित केलं. मी तुम्हाला परत भेटण्याचं वचन दिलं नव्हतं का? त्याने मला आठवण करून देत म्हटलं. अर्थातच. मोठ्या खोलीत पोचल्यावर मी त्याच्यावर नेमक्या प्रश्नाचा तीर सोडला. तुमचे गुरु त्यांना महर्षी म्हणतात का? आता आश्चर्याचा धक्का लागून मागं सराईची त्याची पाळी होती. साहेब, तुम्हाला कसं कळलं? हे तुम्ही कुठे ऐकलं?
कुठं ऐकलं ते सोडा. उद्या आपण दोघं त्यांच्याकडे जायला निघणार आहोत. मला माझ्या कार्यक्रमात बदल करायला हवा. श्रीमान, ही तर आनंदाची गोष्ट आहे. पण मी तिथे जास्त काळ राहणार नाही. कदाचित काही दिवस राहीन. पुढच्या अर्ध्या तासात मी त्याच्यावर अनेक प्रश्नांचा भडीमार केला आणि नंतर पुरेपूर थकून अंथरुणावर पडलो. जमिनीवर अंथरलेल्या ताडाच्या पानांच्या चटईवर सुब्रमण्यमला शांत झोप लागली. अधिक आरामशीर अंथरूण पांघरून घेण्याच्या माझ्या विनंतीला त्याने नकार दिला. त्याने स्वतःभोवती एक पातळ सुती वस्त्र गुंडाळलं. ते त्याच्यासाठी एकाच वेळी अंथरूण आणि पांघरूण दोन्ही होतं. आम्ही शांत झोपलो होतो आणि अचानक मला जाग आली. आमच्या खोलीत पूर्णपणे अंधार होता. मला अचानक माझ्या नसानसांवर विलक्षण ताण आल्यासारखं वाटलं. माझ्या भोवतालचं वातावरण विद्युतभारित झाल्याचं जाणवलं. मी माझ्या डोक्याखालील उशीखाली हात घालून घड्याळ बाहेर काढलं. त्याचे रेडियमचे आकडे पहाटेचे पावणे तीन वाजल्याचं सांगत होते. त्याचवेळी मला पलंगाच्या पायथ्याशी एका तेजस्वी आकृतीची जाणीव होऊ लागली. मी त्वरित उठून बिछाण्यावर बसलो आणि त्या दिव्य आकृतीकडे टक लावून पाहू लागलो. माझ्या आश्चर्यचकित नजरेला त्या तेजाच्या आकृतीत स्वामी श्री शंकराचार्यांचा चेहरा आणि आकार दिसू लागला. ते दृश्य अगदी स्पष्ट आणि अचूक दिसत होतं. ते कोणत्याही पारदर्शक अमानवी भूतासारखं दिसत नव्हतं, तर भरीव मानवाकृतीच्या रूपात मी ते पाहत होतो. त्या आकृतीभोवती एक गूढ प्रकाशवलय दिसत होतं. त्या तेजोवलयामुळे ती आकृती भोवतालच्या अंधारातून ठळकपणे उठून दिसत होती. खरंच असं दृश्य संभव असेल? मी त्यांना चिंगलेपुटला सोडून आलो नव्हतो का? माझे डोळे मी घट्ट मिटून घेतले. हा मामला तपासून पाहण्याचा प्रयत्न करू लागलो. पुन्हा डोळे उघडले. काहीच फरक पडला नव्हता. मी त्यांना स्पष्टपणे माझ्यासमोर पाहू शकत होतो. मला एक मैत्रीपूर्ण आल्हाददायक अस्तित्व जाणवत होतं. मी डोळे उघडले. सैलसर कफनीतल्या त्या सौम्य आकृतीकडे आदराने पाहू लागलो. तो चेहरा बदलू लागला. त्या आकृतीच्या ओठावर स्मित पसरलं आणि जणू त्यांनी मला सांगितलं, विनम्र बना, मगच तुम्ही ज्याच्या शोधात आहात ते तुम्हाला सापडेल. एक सजीव माणूस माझ्याशी बोलत आहे असं मला का वाटत होतं? कमीत कमी मी त्याला भूतासारखं पाशवी अस्तित्व का मानत नाही? ते दृश्य जितक्या अगम्यपणे समोर आलं तितक्याच चमत्कारिकपणे नाहीसंही झालं. त्याच्या अतिमानवी स्वरूपामुळे ते दृश्य विरून जाताना माझ्यात एक उदात्त आनंदाची भावना सोडून गेली. पण त्याने मला जराही विचलित केलं नव्हतं. एक स्वप्न समजून मी त्याला रद्द करावं का? त्याने काय फरक पडणार होता? ती उरलेली रात्र मी झोपू शकलो नाही. पडल्या पडल्या मी त्या दिवशी घडलेली शंकराचार्यांची भेट, कुंभकोणमच्या परमपवित्र श्री शंकराचार्यांची चिरस्मरणीय मुलाखत, दक्षिण भारतातील साध्या भोळ्या लोकांसाठी ईश्वराचा अधिकारी असलेल्या त्या सत्पुरुषाशी झालेल्या बोलण्यावर चिंतन करत दिवस उजाडण्याची वाट पाहू लागलो.
ही पदवी संस्कृत भाषेतील आहे. महा म्हणजे मोठा, ऋषी म्हणजे साधू किंवा संत म्हणून महर्षी. प्रकरण नऊ. ज्योतिर्गिरी, अरुणाचल. दक्षिण भारत रेल्वेच्या मद्रास स्थानकावरून मी आणि सुब्रमण्यमने सिलोन बोट ट्रेन पकडली. प्रवासातले कित्येक तास आम्ही वेगवेगळी रंगीबेरंगी दृश्य पाहत होतो. कुठे तांदळाच्या लुसलुशीत पिकांचे हिरवेगार पट्टे, तर मधून मधून ओसाड लाल टेकड्या, कुठे ताठ उभी असलेली नारळाची झाडं, तर पाठोपाठ भात खाचरातून भाताची पेरणी करणारे शेतकरी. खिडकीशी बसून त्या दृश्याचा आनंद लुटत असताना वेगवान भारतीय वाऱ्यांनी उडवलेल्या धुळीमुळे हे चित्र झाकोळलं गेलं आणि मी मान वळवून इतर बाबींचा विचार करू लागलो. ब्राह्माने मला दिलेली ती सोन्याची अंगठी मी बोटात घालायला लागल्यापासून ज्या विलक्षण गोष्टी घडायला लागल्या होत्या त्याचा विचार करताना थक्क होत होतो. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.